हॅलो नमस्कार मंडळी, मी पांडुरंग आणि स्वागत करतोय नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे जी खंडोबाची बहीण आहे इंजाई या ठिकाणी आलेलो आहे. हे एक श्री क्षेत्र आहे ना, जे पाल आहे ना त्यापासून जवळपास हे तीन किलोमीटर अंतरावर आहे. आपण पायी चालत येऊ शकता किंवा फोर व्हीलरने, टू व्हीलर जी काय आपली गा व्हेकल असेल त्याने इंजाई जी माता आहे तिच्या आपण पायथ्याशी येऊ शकतो. आणि तिथून आपण एका इथे पायवाट आहे त्या वाटेने आपण वर जाऊ शकतो. आता आपण जी पायवाट आहे ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्याचनंतर इंजाईचं जे मंदिर आहे तेही दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या ठिकाणी सुरुवातीला ना काही पायऱ्या आपल्या बघू शकताय, या खराब झालेल्या आहेत आणि ना म्हणजे आणि लोकांना जे आहे ह्या वाटेने खाली जावं लागतं आणि ही जी वाट आहे ती थोडी निसरडे आहे. मित्रांनो, या ठिकाणी जाताना सावकाश जा. निसर्गाचा आनंद घेत आम्ही डोंगर चढायला सुरुवात केली. हा गड आम्ही पहिल्यांदा चढत असल्यामुळे देवीबद्दलचं कुतूहल आमच्या मनात वाढतच गेले. ज्या भक्तांना देवीपर्यंत पोहोचण्यास शक्य होत नाही त्यांना या ठिकाणी पूजा करण्यास सोपे जावे म्हणून या ठिकाणी पूजा करत असावे असे वाटते. पूजा, मला सांग, हा जो चढाव आहे तो पहिल्यांदा चढतेस की ह्याच्या आधी असं एखादी चढलेलं चढाव वगैरे?
चढली ना.
कुठला चढलेली?
जेजूर.
<laughs> पण हा आणि जेजुरीमध्ये काय फरक आहे?
हो,
खूप अंतरात फरक आहे ना, कारण ह्याच्या ज्या पायऱ्या आहेत खूप ठिकाणी ढासळलेल्या आहेत आणि उतार कसा आहे, तीव्र आहे. निम्मा डोंगर चढल्यानंतर आम्ही हे दृश्य पाहिले, हे आमच्यासाठी नवीनच होते. ही जी पाहू शकताय ही इंजाई देवीची सर्वात मोठी भक्त होती. या देवीची जी मूर्ती आहे ती हात जोडलेल्या अवस्थेत आहे. मित्रांनो, ही जी चांभारीनबाई नाही ना, हिला इंजाई देवीने ना आपल्या पायथ्याशी स्थान दिलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे, भक्ताने येताना तिच्याकडे पहिलं तिचं दर्शन घ्यावं नंतर माझ्याकडे यावं असं तिचं म्हणणं होतं, म्हणून तिला पहिलं स्थान देण्यात आलेलं आहे असं सांगण्यात येतं. किरण, तुझा एक्सपिरियन्स कसा आहे?
सबसे खतरनाक.
खतरनाक.
त्याच्या आधी कधी असला जो चढाव आहे किंवा असा घाट आहे तो चढलेला होता का पायी?
हा पहिल्यांदा चढतोय.
हा
एकदा गेलेलो पण तो बारकास नाही गेलेलो, पण त्या जोरदार गेलेलो जाताना.
हां हां
पण तुला पायऱ्या होत्या पूर्ण नीट जाण्यासाठी.
हां कुठे ते पण ठिकाण सांगू शकशील काय?
इथेच कोल्हापूरच्या अलीकड साईडला.
हां.
नाव काहीतरी बरंच आहे. नाव काय आपण?
येलूर.
हा
येलूर फाट्याला.
ते ह्याच्यावर गेलो होतो.
हां, तेच बघू शकताय, अं, खूप मोठ्या प्रमाणात ना सागाची झाडं आहेत. आपण खाली होतो ना त्यावेळेला काटेरी वगैरे झाडं होती किंवा असं मैदान होतं आणि जसं आपण मध्ये येऊ ना तशी सागाची इथे ना तुम्ही आल्यानंतर ना ह्या टर्नला ना इथे खाली तिथे दोन रस्ते लागतात. एक तर तुम्ही शॉर्टकट सीधा वर येऊ शकता किंवा असं लॉंग कटने जे असं वा वाट आहे त्याने पण जाऊ शकता. त्याने गेला तर बेस्ट राहील आणि ह्या रस्त्याने आला तर दमायला जास्त होणार. आपण तिकडून आलेलो आहे त्या साईडने, हे पूर्ण असं आलेलं आहे त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही.
ट्रॅकिंग शूज पाहिजे असल्या वेळी.
डोंगर पार करून आम्ही मंदिर परिसरात पोहोचलो. पोहोचल्यानंतर आम्हाला सर्वात आधी या ठिकाणी एक विहीर दिसली, परंतु त्या विहिरीचे काही नियम आहेत. या विहिरीमध्ये स्त्रियांना बंदी आहे. पुरुषांनी सुद्धा या विहिरीत जाताना हातपाय धुवून कपडे काढूनच प्रवेश करावा. ही विहीर डोंगर माथ्याला असूनही स्वच्छ आणि बारमाही भरून असते. त्यानंतर आम्हाला दिसले बजरंगबली. निसर्गाच्या सानिध्यात मध्यवर्ती हे इंजाईचं देवीचं मंदिर वसलेलं आहे. या परिसरात अनेक देवदेवता आहेत. बोला इंजाई माता की जय. इंजाई माताचे दर्शन घेतल्यानंतर आपण बाहेर आलो. त्यानंतर एक मंदिराची प्रदक्षिणा घातली. मंदिराची प्रदक्षिणा घालीत असताना आम्हाला अजून एक देवतांचे दर्शन झाले. परंतु एक गोष्ट स्पष्ट जाणवते ते म्हणजे या मंदिराचे जे बांधकाम आहे ते कोणत्या दगडाने केले असावे. परंतु आम्हाला असं लक्षात आलं की हे जे मंदिर आहे हे डोंगर पोखरून तयार करण्यात आलं असावे, कारण ही जी वाट बघू शकताय ही या ठिकाणी एकच माणूस या वाटेने जाऊ शकतो. असे अद्भुत जागृत देवस्थानाबद्दल तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. भेटूया अशाच नवीन एका ठिकाणी. धन्यवाद.